हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका। येत्या 24 जुलैला या दिवशी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गताहारी अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. आषाढ दीप अमावस्या हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. तर या आषाढ अमावस्येला दीपपूजन केलं जातं. दीप म्हणजेच दिवा आणि दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जाही आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या घरामध्ये सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित केले जातात आणि या दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचं स्वागत सुद्धा या दिव्यांनी केलं जातं, कारण या आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीच पवित्र असा श्रावण महिन्याची सुरुवात सुद्धा होत असते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी सुद्धा एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, तसेच त्यांच्यासाठी काही ठिकाणी दिवे देखील लावले जातात. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होतो. धार्मिक दृष्टीने ही दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्येला पितरांसाठी इथे लावा फक्त 1 दिवा, त्यामुळे पितृ तृप्त होतील आणि आशीर्वाद आपल्याला भरभरून देतील. 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा पितरांसाठी कुठे दिवा लावायचा आहे, कोणत्या वेळेत दिवा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल.
जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पितरांसाठी या एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण ही जी दीप अमावस्या आहे तर ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पितृ जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृंना तृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, घरामध्ये दुःख संकट अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर बघा पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांकडून झालेल्या काही चुकीच्या कामांमुळे किंवा त्यांच्या आत्म्याला शांती न मिळाल्याने त्यांच्या वंशजांना भोगावे लागणारे दुःख किंवा अडचणी. आणि हा जो पितृदोष आहे तर हा आपल्याला 3 पिढ्यांचा लागत असतो आणि म्हणून आपल्याला या पितरांची सेवा जी आहे तर ती प्रत्येक अमावस्येला करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात. तर म्हणजेच काय, तर घरामध्ये बघा सतत नवरा बायकोचं भांडण होत असेल, सतत घरामध्ये वादविवाद क्लेश होत असतील किंवा आपल्या घरामध्ये बघा लग्नाच्या वयाचे मुले मुली असतात आणि त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, तर याला देखील पितृदोष हा कारणीभूत ठरू शकतो. त्याचबरोबर आपल्या एखादा व्यवसाय आहे आणि किंवा आपली एखादी नोकरी करत आहोत तर त्यामध्ये अपयश येतं, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपला उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नाही, तर इथे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणं, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जाणं, संतान प्राप्तीमध्ये अडचण येणं किंवा आपल्या घरातील जे मुलं असतात तर त्यांच्यात किरकिर करतात किंवा ते चिडचिड करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात किंवा आपला आर्थिक नुकसान जे आहे तर ते सुद्धा पितृदोषामुळे होत असते. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार जे आहेत तर ते सुद्धा पितृदोषामुळे येत असतात आणि म्हणून आपल्याला या दीप अमावस्येला या काही समस्या जर आपल्या घरामध्ये असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा का लावायचा आहे, तर दिव्याला प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं. जर आपण पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा जर लावला या ठिकाणी तर बघा आपल्या आयुष्यामध्ये जो काही अंधार आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात आणि पितृ देखील प्रसन्न होत असतात. तर आपल्याला हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्ही हा दिवा लावा आणि जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर सायंकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा क्रॅक गेलेली अशी पणती घेऊ नका किंवा मग तुम्ही एखादा कणकेचा दिवा सुद्धा घेतला तरीही चालेल. अतिशय उत्तम कणकेचा दिवा हा अतिशय उत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून कणकेचा दिवा जर तुम्हाला घेणं शक्य झालं तर तोच घ्या, पण जर नसेल शक्य तर मातीची पणती घ्या. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे.
जर तुमच्या घरामध्ये मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर जे कोणतंही तेल तुम्ही दिव्यासाठी वापरता, तुमच्या पूजेसाठी वापरता, ते तेल तुम्ही घाला आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे। पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर काळे तीळ सुद्धा तुम्ही टाकू शकता। त्यानंतर या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे। प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि या तांदळावरती हा दिवा ठेवून तुमच्या घरामध्येच जो पाण्याचा माठ असेल किंवा तुम्ही फिल्टर ठेवत असाल किंवा हंडा ठेवत असाल तर जिथे कुठं तुमचं पिण्याचं भांडं घरामध्ये असतं तर तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे। आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पितरांचा वास जो असतो तर तो आपल्या घरामध्ये जिथे पिण्याचं स्थान असतं तर तिथे असतो, म्हणून तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे। आता हा दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे। आणि जर तुम्ही हा दिवा संध्याकाळी लावला तर त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तेल लावून तुम्हाला तो दिवा रात्रीसुद्धा लावायचा आहे आणि सकाळी पण आपल्याला लावायचा आहे। जर तुम्ही रात्री हा दिवा लावणार असाल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे आणि एवढं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे। त्याचबरोबर पुढचा देखील दिवा तुम्हाला आपल्या पितरांच्या स्मरणार्थच लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती। तर या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथून ते आपल्याकडे पाहत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं आहे त्यांना आमची आठवण तरी येते की नाही, आणि म्हणून त्यांची आठवण म्हणून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे। सेम असाच सांगितल्याप्रमाणे दिवा तुम्हाला लावायचा आहे। कणकेचा दिवा तुम्ही लावला तरी सुद्धा चालेल, मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल। तर सेम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये वाती म्हणजे जोडवात घालायची आहे आणि अशाच पद्धतीने दिवा लावून तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे। आता कुठे लावायचा आहे तर बघा, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते म्हणजे राईट साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याजवळ तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सुद्धा ठेवायचं आहे। त्यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्येच आपल्या वास्तूमध्ये दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे। आता हा दिवा देखील तुम्हाला याच पद्धतीने लावायचा आहे। एक ग्लास भरून पाणी आणि 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायला जागा असेल तर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे। 5 अगरबत्ती लावायच्या आहेत, पाणी भरून तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे। दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे आणि दक्षिण दिशेला बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे। पितरांना प्रार्थना करायची आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू द्या आणि आमच्या कुटुंबावरती सुद्धा सदैव राहू द्या. घरामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो नाहीसा होऊ द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर पहा, या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, माता लक्ष्मी वास करते, भगवान विष्णू देखील या वृक्षामध्ये वास करतात आणि ही तिथी जी आहे तर ती अमावस्या आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना ही तिथी समर्पित असते. म्हणून हा दिवा जर तुम्ही तिथे लावला तर पितृदोष हा सुद्धा आपला दूर होतो आणि माता लक्ष्मी देखील आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो देत असते.
तर म्हणून पिंपळ वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला संध्याकाळी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे। त्याचबरोबर पहा, तुमच्या घराजवळ जर एखादी नदी असेल, तलाव असेल किंवा वाहतं पाणी असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा आवर्जून लावा। आपल्या वास्तुशास्त्रानुसार या दीप अमावस्येला जर आपण नदी, तलाव किंवा ज्या ठिकाणी वाहतं पाणी आहे अशा ठिकाणी जर आपण दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात, नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही आपल्याला प्राप्त होत असते। तर अशा पद्धतीने तुम्हाला या दीप अमावस्येला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, पितरांची आठवण म्हणून या ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे आहेत। शक्य असेल तर तुम्हाला जिथे मी दिवे लावायला सांगितले आहेत तर त्या सर्व ठिकाणी तुम्ही दिवे लावू शकता आणि जर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिवे लावणं शक्य नसेल तर किमान एका ठिकाणी तरी तुम्ही आपल्या पितरांसाठी दिवा हा आवर्जून लावायचा आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ।